बार्शीत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे स्वप्न चिखलात, मदतीसाठी पुढे आजी-माजी आमदार, सैनिक आणि पत्रकार. कालपर्यंत हिरव्या मळ्यात उभा राहून पिकांच्या सुगंधात आणि हिरवाईत आनंद साठवणारा शेतकरी आज ओल्या चिखलात हात घालून आपलं स्वप्न शोधत आहे. डोळ्यात पाणी, ओठांवर शब्द नाहीत, फक्त मनात एकच प्रश्न, आता पुढे कसं जगायचं? वर्षभर मेहनत करून उभी केलेली शेती काही तासांच्या पावसाने तुडुंब वाहून गेली आहे. घराच्या छपराखाली आसरा घेणाऱ्या छोट्या मुलांचे पोट भरण्यासाठी आईच्या हातात भाकर नाही. बळीराजाचे जगणेच उद्ध्वस्त झाले आहे. नागझरी, चांदणी, भोगवतीसह अनेक नद्या व नाले तुडुंब भरले आहेत. सोयाबीन, उडीद, तूर, कांद्यांचे पिकांचे हिरवे गालिचे काही क्षणात मातीमोल झाले. अनेक शेतजमिनी खरडून गेल्यामुळे खरीप पिकांचा हंगाम संपला असून रब्बी हंगामाचाही पाया ढासळला आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक आधार मोडले आहेत आणि आता त्याचे डोळे मदतीसाठी आपल्याकडेच आहेत. अशा वेदनेच्या क्षणी आशेचा किरण दिसू लागलाय. बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी आपले एक महिन्याचे मानधन, माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी एक महिन्याची संपूर्ण पेन्शन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिली आहे. वैरागचे सेवानिवृत्त माजी सैनिक जगन्नाथ आदमाने यांनीही आपली एक महिन्याची पेन्शन जमा करून सामाजिक जबाबदारी दाखवली. तसेच पत्रकार संघटनेचे किरण आवारे, बलभीम लोखंडे, आप्पासू दळवी, काशीनाथ क्षीरसागर, रामदास पवार यांनीही एक महिन्याचे मानधन निधीसाठी दिले. ही मदत फक्त आर्थिक नाही, तर शेतकऱ्यांच्या अश्रूंना आधार देण्याची भावनिक शपथ आहे. शासन प्रयत्नशील आहे, पण नुकसानीचे स्वरूप इतके प्रचंड आहे की फक्त सरकारी मदतीवर विसंबून राहता येणार नाही. प्रत्येकाने आपला वाटा उचलणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस जपलेले पीक पुराच्या पाण्यात वाहून गेले. त्याच्या हृदयाचे तुकडे झाले आहेत. आज शेतकऱ्याचे दुःख हे फक्त त्याचे नाही, तर आपल्यापैकी प्रत्येकाचे आहे. शेतकरी कोसळला तर आपली थाळी रिकामी राहील. ही वेळ फक्त बातमी वाचण्याची नाही, तर उभे राहून हातभार लावण्याची आहे. पगारातील एक दिवस, निवृत्तीवेतनातील हिस्सा, व्यवसायातील नफा किंवा थोडीफार मदत काहीही असो, ती मुख्यमंत्री सहायता निधीकडे द्यायला हवी. शेतकऱ्याचे हात पुन्हा नांगराला भिडले नाहीत तर उद्या आपल्या थाळीत अन्नाचा घासही उरणार नाही. आजच मदत करा, बळीराजाला वाचवा. एरवी बार्शीतील राजकारण टोकाचे असते, पण संकटाच्या वेळेस मात्र समाजकारणाचे महत्त्व दिसून येते.